नमस्कार, मी शाहरुख पठाण. माझा एक मोठा अपघात झाला होता व त्या अपघातातून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी बचावलो व आज इथं सुखरूप उभा आहे. तरी माझ्या व माझ्या परिवाराची जी आपण सर्वांनी मदत केली त्या सर्वांकरिता मी आभारी आहे व जास्त बोलता येऊ न शकल्याने मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज malegaon. शार्प न्यूजचे प्रिय वाचक, प्रेक्षक आणि हितचिंतक, शार्प न्यूजचे उपसंपादक शाहरुख पठाण यांच्या अपघातानंतर ज्या ज्या महानुभावांनी आर्थिक, मानसिक आणि वैयक्तिक सहकार्य केले त्या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. मदत करणाऱ्या सर्वांचेच आम्ही मनपूर्वक ऋणी आहोत. अनेकांनी दाखवलेल्या उदारतेमुळे कठीण प्रसंगात आम्हाला मोठा आधार मिळाला. तसेच आर्थिक मदत मिळवण्यासाठी धडपड करणारे मित्र, परिचित आणि हितचिंतक ज्यांनी आपल्या परीने मदतीसाठी झटून प्रयत्न केले त्यांचेही आम्ही सदैव कृतज्ञ राहू. दवाखान्यात तातडीने उपचार मिळावेत म्हणून मदतीसाठी झगडणारे, नंबर लावण्यासाठी अथक प्रयत्न करणारे, डॉक्टरांशी समन्वय साधणारे, तसेच इतर कुठल्याही स्वरूपात मदतीचा हात पुढे करणारे सर्व स्नेहीजन, आपले हे उपकार आम्ही कधीही विसरणार नाहीत. काही दिवस शार्प न्यूजच्या बातम्या प्रसिद्ध होऊ शकल्या नाही याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मात्र आता आपण दाखवलेल्या प्रेमाच्या आणि पाठिंब्याच्या जोरावर आम्ही अधिक जोमाने, प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने आपल्यापर्यंत सत्य बातम्या पोहोचवण्याचा संकल्प करतो. आपल्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.